मग आता
सगळ्यांचं डोलं फुटू दे, आल्याची गेल्याची जाण्याची वाटाची टिपटाची सगळ्यांची शेजाऱ्याची पाजाराची चुलत्याची बिलत्याची.
उदबत्ती तेलवान त्याला आल्या उघड्या आल्या साच्या चोल्या पेनिल्या पेनती आया पेनती बाया पेनवती संख्या बहिणी व या उंबरठ्यावर तेल उतरा गोरिया सासूया देवमनी गोरिया. ती आया पेनती बाया पेनती संख्या बहिणी व या नवऱ्यावर तेल उतरा गोरिया बहिणी देवमनी गोरिया.
नाव तर भैरी देवाचं आठवतोय म्हटलं तर काय करणार? हे आईला पण माहिती आहे, पण आई ती बोलाय नाही गाणं.
खांद्यानं ना, खांद्यानं उचल.
उतरू दे, उतरू दे, खाली
उतर खाली.
उतर खाली उतरायचा पायावर
पोटावर.
व्हिडिओ बनवला का नाही तोडायला?
पोटावर ना, पोटावर.
व्हिडिओ बनवला का नाही?
पाठीमागं.
लावायचा ना, टाइम नाही.
नाही, नाही, अजून अंगठी येतो नाही.
खाली उतर.
व्हिडिओ बनव.
आहेत आहेत.
गोर घेतलं नाहीत खाना.
गप तुम्ही.
हो, गप बसा तुम्ही. काय गोर खाना घेतलं नाही.
गोड कशाला?
तर काटे या पाहिजे ते मोरा.
अलका बाय पोरग्याने मार टायर सजवला नाही.
बरोबर आहे.
हा, उडल म्हणून. कपडे काढून ये पहिला.
हा, नको, नको. मी टाकून देणार, मी धुणार नाही.
अरे वा.
असं असं वड.
एकच एकच हात, हातावर ना, दोन्ही हातावर ना खाली उतर. हा, त्या हातावर ना पण. हा, नंतर पहिला लाव परत, हे लाव. आता पायावर ना.
पायाने घे.
एकच हात फिरवायचा.
एकच हात घे.
फिरव पाठीवर, पाठीवर.
आणि मग गालाला त्या बाजूचा हात करायचा.
आता भरवला.
त्या बाजूचा.
डाव्या हाताला द्यायला पाहिजे.
हा.
डाव्या हाताला दिलं का बरोबर.
हे तू घे, तू इकडे बघ. या हाताला लाव.
हातावर ना खाली वडा.
लाल भरत करायची आहे का काय?
ए, माझे बघितलं.
आता तू सगळा तुझा मागं घे पलव सगळा.
टावेल घरून आणला
आंघोळ करून आला ह्या आंघोळ
मेल्या. हा, बस.
आम्ही बाजूलाच राहतो. ते वर वाचतात. मोठ्या आईच्या होता.
हो, मोठ्या आईला घे.
इथे वहिनी सांगायला सांगायला.
बरोबर तू बोलते.
असे असे हलवा हलवा तुम्ही.
अरे व्हिडिओ करून ठेव, आता बघू नाही.
मग बघ आपण.
असं असं हलवा जा तुम्ही, असं म्हणजे ते हलव.
झालं, हे काय आहे ना इकडं आधी.
हलवायला ना आम्ही नाही चला का बसा, तुम्ही मला सांगता का हलवाय?
हा मग.
हा पक्का हुशार आहो तुम्ही, तुम्हाला माहिती आहे रे. बाई हिला बाजूला घे.
लावा दोन्ही हाताने.
नाही नको, मी त्यांना बांधायला ना पण घ्यायला लागेल ना.
झालं ना? झालं झालं.
म्हणजे भरवायची असते हालत सोन.
आता नाही घालतोय.
पाण्यात फिरते.
तो बघा त्यात आहे,
कशात?
त्यात ठेवलेलं आहे.
नाही बा, त्याच्यात बघू दे परत.
त्या काकीने टाकलेलंच नाही मला माहिती.
बघू दे मला कुठे भेटते काय
काय बघू दे, बघू दे त्याला, तिला बघू दे, बघू दे. हात दाखवा तुमच्या दोघांचा. तुम्ही काढा जरा, दोघांचा हात दाखवा.
अगं ते भेटत नाही.
नाही टाकलं नाही.
काकीने टाकले नाही.
नाही टाकलं.
आता बघा.
आता बघा लवकर लवकर.
काका काकी काका
अरे एवढी एवढी लाल पाण्यात दिसत नाही आहे.
नाही टाकलेली आहे.
टाकले टाकले टाकले.
आता टाकले. आता घे कचको.
हा भेटले. ए एकच आहे, एकच हा तू.
सीधा दोन हात.
डावा डावा.
ए हे बरोबर नाही.
बोटाना असा कर लागली.
मग हो वहिनी दोन हात, दोन्ही हात लावा वहिनी, दोन्ही हात.
आम्ही पोरींच्या आया.
तू दोन्ही हाताने घे, तू दोन्ही हाताने उघड.
अरे कसं लागताय?
पण सरकवताय का पण हात पाण्यात?
नका लावतायत नका. अरे आमच्या पोरांच्या सालपाटा निघतील.
हा
अरे तुम्ही पाणी वाचा ना.
हा वाता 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 वाता.
अरे हलवाचा नाही रे हात.
असे दोन्ही हात घ्यायचे, दोन्ही हात घे.
आ दोन्ही पण आपलीच माणसं आहेत.
मग
म्हणजे पाणी होतं आत्या काय नुसती तो घमेल धरून जाईल. पाणी होती आता.
तिथंच बसा, तिथंच बसा. हा, उठायचं नाही ना तर दंड पडेल हं, तू उठलीस ना तर तिथंच राहायचं.
हा तुमच्या दोघींनी उठायचं नाही.
अजिबात.
अरे वर नको उचला.
ला.
अरे नका ना, नका वागल नाही, नको वागल नाही. अरे दे आमची पोरगी कंटाळली.
ए
बाबा काय हो करतायत पाठी आत्या हे बघ काय करतात.
बाबा हो, ओ द्या इकडे.
आधी थांब ना, हे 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 आहेत बाबा.
पाणी वाहत, पाणी काय केला तो?
एकच बोटाने घे,
पाणी वाहत तुझ्या.
ए बांट्या, बांट्या नको, बांट्या बांट्या. ए बांट्या नंतर ना.
हे भांड्या तांब्या भरायला मांडी बिंडी उचल.
हे नको आता ते काम आहे.
अरे एकदाच पाणी बिणी उडवल. गप गप.
तसा लागून काय उपयोग?
माझ्या वेळी लागला हा बरोबर आहे.
<laughs> ए सोनू अंगठा लाव, अंगठा घुसव सोनू.
अंगठा कुठं अंगठा?
अरे ए सोनू, अरे असा अंगठा घुसव ना, असा वारणा घुसव. हा वारणा, हा घुसव, घुसल घुसला.
हा हा हा.
हलवा, हात हलवा इकडे तिकडे, इकडे तिकडे हलवा.
पाण्याचा पाण्याचा पाण्याचा.
लागली लागली लागली.
लागली मागाशी.
हा लागली लागली लागली. चला सोडा, लागली. हे मोबाईल आहे माझा.
अरे मी काय नवा.
लागली काय? आता लागली का गेम संपला. हात मूठ सोडायची नसते वहिनी. आता लागली का सोडायची.
ए, नाही, घे, घे, घे.
ए, नाही नाही, सोडवा सोडवा.
ए, ह्या काय सांगून बिगून असा नसतं काय.
नाही नाही, पहिली हाताला लागली का सोडा. लागली ना मग थोडा पाणी वडू इकडे तिकडे अंगावर. अरे नवरीवर उडवायचं असतं पुकली. का?
थोडं आतमध्ये घे.
ओ दोन्ही हात आहेत ना इथे टाका, डोक्याला पकडा, त्याशिवाय येणारच नाही तुमच्या हाताला तो.
अशी धर आणि अशी घे.
हा वाक. हा हा.
जोरात. हा, बरोबर आहे. तुम्हाला घ्यायचाय तो. तुम्ही ओढून काढा का कसं पण काढा.
हा, भेटला भेटला.
तुझा एकच हात.
हा.
बाहेर काढ.
ओ, हात खाली घ्या वहिनी, हात खाली घ्या. तुकडा पडला वाटाचा. भेटला, चला.
बघा मोठे याला डाग लागला काय. बघा मोठे टाट आहे. मोठे बाबा या म्हणता मी नाही जाणवली मोठे मोठे डाग.
कापते.
आता कसं वाटतंय?
तुझी कसं काय विषय?
घ्या आता गरम पाणी. नाही सगळ्याचा थोडा थोडा ना. हे कर नवरदेव पाहिला.
गार आहे तो. गारटला तो, गारटला.
कुलबी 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 कुलबी.
याला उतरू, हिला उतरू ना.
हा इकडचा राहिला, इकडचा राहिलाय, तिकडचा कोपऱ्यात राहिला.
हा, गरम आहे.
गरम वाटला बघायचं.
इकडे या, इकडे या. म्हणत्या.
हे म्हणता ते यार गेम.
तो पुढचा राहिला, पुढचा राहिलाय.
तिकडचा राहिला.
हा.
ए बंट्यादा, तुला लक्षात ठेवशील
हा. इकडे नवरदेव, नवरदेव. हा नवरदेव पाहिला.
संपला त्यातला.
काय बनतेची केली बनवून केली.
ते गरम पाणी होता आता थोडा. डोक्याला पाणी होता लागेल ना त्याच्या.
होता पाणी झालं ना?
हो आता थोड झाला की आता हा झाला तुम.
हा होता ह्याच्यातला. तो पाठसोड खाली. काय काय हळद गेली का?
काय चालू आहे? कोण आहे?
अरे का.
त्यातनं घेतलाय मी काय गरम पाणी.
ए, आता पाटावर पाटावर तो आला पाहिजे, वहिनीच्या डोक्यावर आला पाहिजे. झाला आता, झालं, संपलं संपलं आता. झाला आता, जाऊ दे आंघोळ करायला. तू काय
असा काढा तिघांना, जाऊ द्या.
पण त्यांना हे पाहिजे, शादोन चटणी पाहिजे. लोणचं आणू काय रे?
अरे खल कधी वाजला बसलं तुझं इथं दार दार आलं होतं आता. ए इकडे बघा.
पापड पाहिजे पापड.
सोड्याचा असताना आहे आहे.
संपलं रात्री.
जे काळ भैरव बाप्पा माझ्या घाणेकर सालबाई आणि मेंढे भावकीच्या सर्व देवदेवतांनो, हेम भैरी महालक्ष्मी सालबाई कलिका नागनाथ जोगेश्वर बाप्पा माझ्या, हेम बाप्पा माझ्या, या ठिकाणी हा अतिश आणि यशस्वी यांच्या लग्न सोहळा काल तुमच्या सर्व देवतांच्या देवदेवतांच्या साक्षीने इथे पार पडला आणि आता हा उल्प देण्याचा कार्यक्रम हा होत असून सर्व देवांनी इतर या ईश्वर सभेला या उल्प्यांच्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी हजर राहावे. एक मताने एक चित्ताने एक दिलाने त्याच्या उभयतांच्या पाठीवर सादर असा आणि तसेच त्या दोघांच्या उभयतांच्या संसारामध्ये भरभराटी होई आयुष्य आणि उदंड आयुष्य लाभो यासाठी हे नारळ ठेवले आहेत.
कोयती.
हे नारळ ठेवत असताना कळत न कळत या सर्व कुटुंबाकडून, उभयतांकडून, मेंढे भावकीकडून चलचूक झाली असेल, काही अडी अडथळा असेल तर माफी करा, दुपार करा आणि सुखपती समृद्धी त्यांच्या पाठी सादर असा. असे असे औषधचे दिवस त्यांच्या पाठी हजर राहा आणि सुखपती समृद्धी द्या. हर हर महादेव. सालबाईचे चांगले खाली कडीचे चांगले काळभैरव देवस्थान.
हो, फोडायचा का आपला? दोन नारळ ठेवले आहेत ना, ते पाण्यात सोडायचे. हा?
परत आणा घरात ना.
ये बाई.
शेडीचं ठेवा एक एक.
शेडीचे तुकडे ठेवा, बाकीचे ते आता.
आम्हाला कशाला बोलवलं?
जेवायला त्यान भिजल जाय ना बाई, पाय घे परकल वरती भिजल.
बस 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 बस.
इधर मावशी तुझे पाय आता म्हणजे माझे नाही पाय वाटला.
नको नको, माझ्या माझं पाय भिजून टाक.
पाणी चिकार आहे आता.
आता आलं का?
अशी
बाजूला करा मग काय
करशील?
काढू बाजूला ठेवू का त्यात टाकू?
नंतर टाकतो.
आणि हे नको.
मम्मी.
बोलो झोपू द्या. नाही हा?
नाही. नाही झोपणार.
काय? तीनदा? किती?
आलं.
काय करतात आता?
भात कापता.
ते हे पण तीनदाच करू का?
घे, भात घ्या.
दोन येतो आता. दे, दे, जा कुठे? नाही बघत नाहीये.
हो, उपयोगीला पडते तो भात दादा.
हो. माणसांचा लागतं ताक करायला.
काय वाटतं?
आता थांब, टाकू वहिनी यात? आणि टाकू.
विचार.
थांब, थांब.
काय करता? चाक करता.
थांब रे.
थांब.
कापायच्या आधी फुलगुल बिलगुल होणार.
टाकली गई माझी.
सगळं टाकू काय?
अरे धर आला धर.
काय कापताव?
चाक कापताव.
काय कापताव?
चाक कापताव.
कोणाची?
आमची.
कोणाची?
आमची.
दोघांची बोलायचा.
दोघांची.
बोल.
हा, झाला झाला चाक
हा, झाली, झाली, झाली.
हे सगळं कोण?
अरे, चाक पुढं काय नाही तो सोन्या.
निघाली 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 चाक निघाली.
ही पण तीनदा तीनदा होतं पाठीमागे. ते टाकायचे.
ते काप नको ते.
हे कापाय नाही बरं.
त्याला काय
ते आता कापाय
नाही?
एक हात पुढे दोन हात आहेत ते बघ.
काय बोलता?
दोन हाताने पकडलेली पाहिजे ती.
पकडलेलं आहे. मग
शेवटी लागायला हात धीर तुला येत ना त्याला.
काय करताव?
चाक कापताव.
कोणाची?
आमच्या दोघांची.
काय करताव?
तुला बोला असा पकड कुठली आहे.
सगळ्यांचं डोलं फुटले, आल्याची, गेल्याची, जाण्याची, वाटाची, पिठाची, सगळ्यांची, शेजाऱ्याची, पाजाराची, चुलत्यांची, बिलत्यांची, भावांची, बिवांची.
हा. मग?
तीनदाच करू रे.
आत्या इथे.
अजून दोनदा ना.
झालं, बस बस.
वाटायची या.
हो, उचलायच्या अगोदर.
करायचं आहे इथे?
ए, उठायचं.
ए,
ते टाकायला लागेल ना.
काहीतरी अडकलं.
इथं वाटतं बघा.